नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पीपल मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी काँग्रेस विजय निर्धार सभा मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत पार. इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस अ गटातील अधिकृत सौ मनाली नंदुरकर, ब गटातील अधिकृत उमेदवार शिवाजी शिंदे नाना, क गटाचे अधिकृत उमेदवार सौ प्रियदर्शिनी बेडगे, ड गटाचे अधिकृत उमेदवार अशोकराव जांभळे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक तीन येथील अरोमा चौक येथे विजय निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभेला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांनी संबोधले. ते म्हणाले की इचलकरंजी शहराला ज्वलंत प्रश्न असणारा पाणी प्रश्न लवकरच मार्गी लावण्याची ग्वाही या प्रसंगी दिली. माजी आमदार अशोकराव जांभळे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपूर्ण पॅनल विजयी करून कैलासवासी नितीन जांभळे यांना खरी श्रद्धांजली अर्पण करावे, असे भावनिक आवाहन केले. प्रभागातील अनेक विकास कामाकरिता निधी उपलब्ध करून देणार असल्याचेही सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन नागरिक व महिलांना केले. इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीनचे अनेक प्रलंबित विकासकामे मार्गी लावणार असल्याची ग्वाहीही मंत्री मुश्रीफ यांनी दिली. माजी आमदार अशोकराव जांभळे बोलताना म्हणाले की प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी काँग्रेसचे माझ्यासह सर्व उमेदवार आपण निवडून द्या व प्रभागाच्या विकासाला चालना द्या. गणेशनगर परिसरातील प्रभागाचे नंदनवन केले असून भविष्यातील अनेक विकासकामे प्रभागात करणार असल्याचे सांगितले. सदर सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ता, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ओपन स्पेस डेव्हलपमेंट, नागरिक सुखसुविधा यांच्याकडे विशेष प्राधान्य देण्याची ग्वाही याप्रसंगी उमेदवार प्रियदर्शिनी बेडगे, मनाली नंदुरकर, शिवाजी शिंदे यांनी दिली. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहनही याप्रसंगी करण्यात आले. सदर काँग्रेस सभेमध्ये नागरिकांनी विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा दर्शविला. प्रभाग क्रमांक तीनचा विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांना महानगरपालिकेत पाठविण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.